जवाहरलाल नेहरू विद्यापीठात JNU छात्र संघाच्या निवडणुका सध्या येऊ घातल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवर प्रचाराचा एक भाग म्हणून मंगळवार दिनांक 19 मार्च रोजी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेकडून मशाल पदयात्रा काढण्यात आला. यात 2000हून अधिक विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या जयघोषात JNU परिसर दणाणून गेला होता. अभाविपचे छात्र संघाच्या अध्यक्षपदाचे उमेदवार उमेशचंद्र अजमेरा, उपाध्यक्षपदाचे उमेदवार दीपिका शर्मा, सचिवपदाचे उमेदवार अर्जुन आनंद, सहसचिवपदाचे उमेदवार गोविंद डांगी यांच्या नेतृत्वाखाली JNUच्या गंगा ढाब्यापासून ते चंद्रभागा वसतिगृहापर्यंत मशाल पदयात्रा काढण्यात आली होती. अभाविपने JNU छात्र संघाच्या निवडणुकीसाठी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आणि सहसचिव या पदांसाठी आपल्या उमेदवारांची नावे नुकतीच जाहीर केल्यानंतर यांच्या व्यतिरिक्त 42 समुपदेशकांच्या पदांसाठीही काही उमेदवारांची नावे जाहीर केली आहेत. 20 मार्च रोजी प्रेसिडेन्शियल डिबेट होणार असून 22 मार्च रोजी निवडणूक होणार आहे. अभाविपचे JNU युनिटचे सचिव विकास पटेल म्हणाले की JNUमध्ये निघालेल्या भव्य मशाल पदयात्रेत जमलेल्या गर्दीतून हे स्पष्ट झाले आहे की JNUमधून डाव्यांचा नायनाट होणार आहे आणि JNU छात्र संघाच्या निवडणुकीत चारही जागांवर विद्यार्थी परिषद ताकदीनिशी उतरणार आहे.